उमरगा शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा. तालुक्यातील कौठा येथील ज्येष्ठ समाजसेवक विनायकराव पाटील यांनी किसान मिशन सिंदूर आंदोलन सुरू केले असून शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासाठी त्यांनी तीन जूनपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथ शिंदे यांना निवेदन देण्यात आले आहे. त्यात असे म्हटले आहे की राज्यातील शेतकऱ्यांची परिस्थिती चिंताजनक झाली आहे. नापिकी व कर्जाला कंटाळून दर महिन्याला दोनशे शेतकरी आत्महत्या करीत आहेत. पहलगाममध्ये आतंकवादी हल्ल्यात सव्वीस लोक मारले गेले म्हणून केंद्र सरकारने पाकिस्तानवर हल्ला करून ऑपरेशन सिंदूर राबवले, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मात्र राज्यात महिन्याला दोनशे अन्नदात्या शेतकऱ्या महिलांचे कुंकू पुसले जात आहे. अनेक मुले अनाथ होत आहेत. त्या हत्येला कोणाला जबाबदार धरायचे असा प्रश्न निर्माण झाला आहे. दुष्काळ, अतिवृष्टी, बँकेचे थकीत कर्ज, नापिकी, उत्पादन खर्चापेक्षा शेतीमालाला कमी भाव, न परवडणारी शेतीमजुरी, शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे होत असलेले अक्षम्य दुर्लक्ष अशा अनेक समस्यांनी शेतकरी ग्रासला आहे. त्या शेतकऱ्यांना विधानसभा निवडणूक जाहीरनाम्यात आश्वासन दिल्याप्रमाणे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी. शेतकऱ्यांना शेतीमालाला राज्य कृषी मूल्य आयोगाच्या शिफारशीप्रमाणे स्वामीनाथन आयोगाच्या सी टू अ पन्नास टक्के या सूत्रानुसार भाव द्यावा. केंद्र सरकारने जाहीर केलेला हमीभाव राज्य कृषी मूल्य आयोगाने जाहीर केलेल्या हमीभावातील फरक सरकारने द्यावा. मे महिन्यात अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एकरी दहा हजार रुपये मदत पंधरा जूनपर्यंत वाटप करावी. गाईच्या दुधाला चाळीस रुपये लिटर प्रमाणे भाव द्यावा. शेतकऱ्यांच्या हितासाठी किसान मिशन सिंदूर राबवून या मागण्या मान्य कराव्यात असे म्हटले आहे. गेल्या तीन दिवसापासून त्यांनी उपोषण सुरू केल्याने त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावू लागली आहे. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
अ, तीन जूनपासून तुमचं किसान मिशन सिंदूर या संदर्भानं आमरण उपोषण सुरू आहे, काय सांगाल?
हा <clears throat> ही योजना राबवण्याच्या पाठीमागचा उद्देश किंवा उपोषण करण्याच्या पाठीमागचा उद्देश हा आहे की पहलगाममध्ये सव्वीस लोकांना मारलं, ज्यांचं कुंकू पुसलं गेलं, त्याबद्दल सरकारने त्या महिलांच्या ज्या विधवा महिला झाल्या त्यांच्या सन्मानार्थ ऑपरेशन सिंदूर राबवलं, पाकिस्तानवर हल्ला केला, त्यांना मदत केली, त्याचा आम्ही स्वाभिमानाने आहे, आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. देशाविषयी जवानांनी सरकारने जे काही निर्णय घेतला त्याबद्दल आम्ही पूर्णपणे सरकारच्या पाठीमागं आहोत. पण दुसरा प्रश्न येतो की लालबहादूर शास्त्रींनी सांगितलं होतं की जय जवान जय किसान. तुम्ही जवानाचा सन्मान केला, मान्य आहे. दर महिन्याला महाराष्ट्रामध्ये दोनशे महिलांचं कुंकू पुसलं जातं, दोनशे महिला दोनशे शेतकरी आत्महत्या केल्या जातात, हे मी सांगत नाही. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये तुम्ही पटलावर ठेवलं आहे की महाराष्ट्रामध्ये दर महिन्याला दोनशे शेतकरी आत्महत्या करतात. मग त्या दोनशे महिला शेतकऱ्याचं कुंकवाचं काय?
प्रश्न हा आहे. म्हणून आम्ही म्हणतोय सरकारला की तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जे जाहीरनाम्यामध्ये सांगितलंय, कबूल केलंय, ते द्या.